नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती सन 2024-25 साठी अर्ज भरण्यासाठी विशेष बाब म्हणून 7 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अर्ज बंद होण्याची तारीख 7 डिसेंबर 2025 पर्यंत केलेली आहे. तसेच ऑनलाईन शुल्क भरण्याची शेवटची तारीख 10 डिसेंबर 2025 पर्यंत केलेली आहे. अद्यापही ज्या मुलांनी अर्ज केलेले नाही आहेत, लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज करावा. ऑनलाईन अर्ज सोप्या पद्धतीने कसा भरावा यासाठीची व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ योग्यरित्या बघून तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.